नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपा बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. America-America यातला पुढचा भाग मी आज सादर करणार आहे. मागील भागात आपण बघितली बाब्याची आणि डॅनीची उडालेली भंबेरी आणि तडजोडीसाठी त्यांची झालेली मानसिक तयारी. आता तडजोडीच्या दिशेने टाकलेलं त्यांचं पुढचं पाऊल आपण ऐकूया या कवितेत. तडजोडींना पर्याय नाही हे लक्षात आलं बॉबी आणि डॅनीला. इथे येताना तशी कल्पना जरी होती तरी प्रत्यक्षात जेव्हा वेळ आली तेव्हा उडाली भंबेरी. पण घाबरून कसे चालेल? settle होण्यासाठी प्रयत्न तर केलेच पाहिजेत ना. मग नवीन मित्रमंडळी शोधली, हळूहळू confidence वाढला आणि तडजोडीच्या दिशेने उचललं त्यांनी पुढचं पाऊल. कसं? ऐका आता पुढचं पाऊल या कवितेत. बॉबी आणि डॅनी जरा चिंतेतच दिसले. पहिल्याच प्रसंगाने जरा बावरून गेले. विचार केल्यावर त्यांच्याच लक्षात आले, असतील की अजून असेच आपल्यासारखे पहिल्यांदाच अमेरिकेत आलेले, चौकशी तर करून बघूया म्हणाले. विचार केल्यावर त्यांच्याच लक्षात आले, असतील की अजून असेच आपल्यासारखे पहिल्यांदाच अमेरिकेत आलेले, चौकशी तर करून बघूया म्हणाले. दोघांनी युनिव्हर्सिटीत चौकशी केली, नवीन admissionsची यादीच मिळवली. अरे हा निखिल माझ्याच वर्गात होता, अरे या आरुषीला मी चांगला ओळखतो, असे दोन-चार students माहितीतले निघाले आणि दोघेही जरा शांतावले. जेव्हा काही students माहितीतले निघाले तेव्हा दोघेही जरा शांतावले. फोन नंबर्स तर मिळालेच होते, आता contacts पण आपापसात झाले. मुली आपल्यात कशा राहतील बरे? बॉबीला या गोष्टीचं नवल वाटले. मुली आपल्यात कशा राहतील बरे? बॉबीला या गोष्टीचं नवल वाटले. त्याच्यासाठी नवीनच होते हे सगळे. तडजोड बाब्या तडजोड, आपलं ठरलं आहे ना तसं, मग मुकाट्याने करायचं तसं. मुलींना आक्षेप आहे का काही? त्यांचं त्यांचं त्या बघून घेतील की. मुलींना जर आक्षेप नाही काही, त्यांचं त्यांचं त्या बघून घेतील.
आलटून पालटून कुकिंग करायचं ठरलं. भांडी घासणे, कपडे धुणे हे पण ठरले. त्यात जरा वाद झाले, पण शेवटी ठरले. जो कुकिंग करेल तो ओटा आवरेल, जो भांडी घासेल तो अन्न आवरेल, कपडे धुवेल तो बाथरूम साफ करेल. बापरे, केवढी ही कामांची यादी. पण ना थोडे दिवसांनी गंमत व्हायला लागली बरं का. कामाची सवय कोणालाच नव्हती ना, सगळेच आपल्या घरचे बाब्या आणि बबल्या. गंमत व्हायला लागली, कोणालाच कामाची सवय नव्हती, सगळेच आपल्या घरच्या बाबल्या आणि बाबी. पिझ्झाच्या मग ऑर्डर्स वाढू लागल्या. बर्गर हेल्दीच असतो शोध लागला. फास्ट फूड सोयीचं आहे ठराव पास झाला. ते सगळं ठीक आहे, पण उपयोग काय? गाडी नाही, लायसन्स नाही, बाहेर जाणार कसं काय? गाडी नाही, लायसन्स नाही, बाहेर जाणार तरी कसं काय? स्वप्न कुठे व्यावहारिक प्रश्न सोडवतात काय? मग अंकल आंटी शोधून काढले. आईच्या मैत्रिणीच्या मुलाचा मित्र असेल किंवा काकांच्या मित्राच्या भावाचा मुलगा असेल, छोटीशी पण ओळख त्यांना अंकल आंटी शोधायला पुरे झाली. आपणहून करून घेतल्या ओळखी, विचारणा केली त्यांना मदतीची. आपणहून करून घेतल्या ओळखी, विचारणा केली त्यांना मदतीची. मग कोणी मार्केटला घेऊन जाऊ लागलं, तर कोणी घरी जेवायला बोलवू लागलं. पाहिली त्यांची मदत करण्याची वृत्ती. नवीन आलेल्या मुलांना आपणही अशीच मदत करायची, एक दिलाने ठरवून टाकलं सगळ्यांनी. पाहिली त्यांची मदत करण्याची वृत्ती आणि अमेरिकेत नवीन आलेल्या मुलांना आपणही अशीच मदत करायची, एक दिलाने ठरवून टाकलं सगळ्यांनी. नवीन मुलांना मदत करायची असं ठरवून टाकलं सगळ्यांनी. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे तुम्हाला ही कविता आवडली असेल आणि पुढच्या आठवड्यात दुसरा भाग, पुढचा भाग मी तुमच्यासमोर सादर करेन. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.